भारतीय cricket संघ आजपासून इंग्लंडविरुद्ध पाच सामन्यांची कसोटी मालिका खेळणार. आज भारतीय cricket च्या गिल पर्वाची सुरुवात होणार. I P L दोन हजार पंचवीसने मोडले व्ह्युअरशिपचे रेकॉर्ड. टेलिव्हिजन आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवर आठशे चाळीस अब्ज मिनिटांपेक्षा जास्त काळ पाहिला गेला सामना. पंजाब बंगळुरूमधील फायनल ठरला सर्वाधिक पाहिलेला टी ट्वेंटी सामना. सुमारे तीन आठवड्यांच्या वादानंतर ईसीबी आणि बीसीसीआयकडून तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी लॉन्च, तर पतौडी ट्रॉफी अधिकृतपणे निवृत्त. भारत इंग्लंड कस इंग्लंड कसोटी मालिकेतील विजेत्याला दिली जाईल ही नवीन ट्रॉफी. शिखर धवन आणि युजवेंद्र चहलनं साकारला महाभारतातील आयकॉनिक सीन. युजवेंद्र शकुनी मामाच्या भूमिकेत तर शिखर धवन दुर्योधनाच्या भूमिकेत. पुढच्या वर्षी होणाऱ्या महिला टी ट्वेंटी विश्वचषक सामन्याचा वेळापत्रक जाहीर. इंग्लंडच्या एजबस्टनमध्ये चौदा जूनला भिडणार भारत पाकिस्तान हे पारंपरिक प्रतिस्पर्धी. भारतीय संघाचा यष्टीरक्षक ऋषभ पंत आयसीसीच्या रँकिंगमध्ये आठव्या स्थानी, सातशे एकोणचाळीस गुणांसह पाकिस्तानचा सौद शकीलसह स्थान केलं शेअर. भारताचा फलंदाज suryakumaryadav उपचारासाठी इंग्लंडला रवाना. मागील अनेक दिवसांपासून सूर्यकुमारला हर्नियाचा त्रास, आवश्यकता भासल्यास शस्त्रक्रिया सुद्धा करावी लागणार. बीसीसीआयला मुंबई हायकोर्टाकडून चांगलाच दणका. कोची टस्कर्स संघाला द्यावे लागणार तब्बल पाचशे अडतीस कोटी रुपये.